सांगली येथे कुदळे यांच्या कुटुंबावरील प्राणघातक हल्ल्याची चौकशी करून न्याय मिळाला पाहिजे, अशी मागणी सांगलीमध्ये झालेल्या बैठकीत करण्यात आली. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष नितीन शिंदे म्हणाले की महारवतन जमिनीवर आणि आरक्षण असलेल्या जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण सरकारला बुलडोझर लावून उद्ध्वस्त करायला भाग पाडू आणि शामरावनगर येथील हिंदू आणि बौद्ध बांधवांना हल्ले करून मारहाण करून हुसकून लावू. भीमशक्ती शिवशक्ती एकत्र येऊन उद्ध्वस्त केला जाईल. शुभम कुदळे परिवाराला न्याय मिळवून देऊ, तोपर्यंत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असा निर्धार या मेळाव्यामध्ये करण्यात आला. यावेळी सुरेश दुधगावकर, रोहित जगदाळे, शैलेश पवार, अमर पडळकर, सूरज पवार, बाळासाहेब गोंधळे, किरण कांबळे, नितीन गोंधळे, अभिमन्यू भोसले, धर्माआबा कोळी, संजय जाधव, अरुण वाघमोडे, राजू जाधव, प्रसाद रिसवडे, दत्तात्रय रेठरेकर, शैलजा कोळी, वैशाली शेळके, आशिष साळुंके, अर्जुन कांबळे, दत्तात्रय भोकरे, बाळासाहेब मोहिते, पैलवान प्रदीप निकम, सुहास कलगटगी, अनिरुद्ध कुंभार, शिवाजी पाटील, दिलीप कुंभार आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठिकाणी बंदोबस्तासाठी ठेवा. या बाकीच्या मशिदीमध्ये कोण येतं, कोण जातं, तिथं काय चालतं, हे सगळं रेकॉर्ड पोलीस खात्याने ठेवलं पाहिजे. हे जे आरोपी आहे, या आरोपीच्यावर अट्रॉसिटी खाते दाखल गुन्हे दाखल केलेले आहेत, विनय भंगाचे गुन्हे दाखल केलेले आहेत, 302 चे गुन्हे दाखल केलेले आहेत. या आरोपीला ताबडतोब अटक करा. याच्या पाठीशी कुठली शक्ती आहे, कुठली नाव आहे, ते सगळे कॅमेरेमध्ये कैद झालेले आहेत. ते त्या वेळेला तिथं उभारलेले आहेत आणि ह्यांना बेसावध ठेवून समोरच्या पार्टीला, आपल्या स्वतःच्या समाजाला ह्यांच्या अंगावर सोडून हल्ले करायचा प्रयत्न करताय. परंतु सांगलीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच देशपांडेची ही घटना घडते की शिवशक्ती आणि भीमशक्ती आता यापुढं या भागातल्या शामराव नगर परिसरातल्या एकाही हिंदूच्या घरावर हल्ला आम्ही सहन करणार नाही. आज आम्ही एवढे आलोय, पण भविष्यामध्ये सांगली जिल्ह्यातला लाखो हिंदू या ठिकाणी गोळा करून त्यांना जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, याची दखल जिल्हा प्रशासनाने घेतली पाहिजे. ताबडतोब या कुदळे कुटुंबाचं अश्रू पुसण्यासाठी, त्यांच्या व्यथा, त्यांचं दुःख मांडण्यासाठी सांगलीच्या आमदारांनी, सांगलीच्या खासदारांनी आणि सांगलीच्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट दिली पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे, ही आमची मागणी. यासाठी विशेष वकील नेमावा लागला तर विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून आपण सर्वांनी आज निर्धार करूया की काय वाटतं ते झालं तर यांनी हे घर विकता का म्हणून. ह्यांच्या आणि ह्यांच्या घरातल्या महिलांच्या तोंडातून सारखे सारखे शब्द किरण भाऊ येत होते की आता बास, आता आमच्या सहनशीलतेचा अंत झालाय, आता आम्ही हे घर मुस्लिमाला विकणार आणि आम्ही इथून निघून जाणार. कुदळे कुटुंब, शुभम कुदळे असू दे, वर्षाताई रसाळ असू दे, तुम्ही तर घर सोडायचं नाही, पण ह्या भागातल्या कुठल्या हिंदू आणि दलित बांधवांनी जर घर सोडायचा विचार केला असेल तर तो काढून टाका. घर सोडायचा असेल तर आता महारवतन जमिनीवर ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांना आपल्याला घर सोडायला लावायचं आहे आणि तो निर्धार आपल्याला करायचा आहे. माझी एकच विनंती आहे, आंबेडकर चळवळीचे नेते आज आमच्या विनंतीला मान देऊन भगव्याबरोबर निळा आलेला बाळासाहेबांचं स्वप्न होतं शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली पाहिजे आणि ती शक्ती आज या ठिकाणी एकत्र आलेली आहे. महारवतन जमीन आणि त्या संदर्भात सिद्धार्थ कुदळे म्हणाले की ही महारवतन जमीन त्याच्यावरनं ते रेकॉर्डवर कमी करता येत नाही. मग कमी करता येत नसेल मग ती नावं चढली कशी? ही खरेदी आहे, ही बेकायदेशीर खरेदी आहे हे म्हणत असतील तर बाकीच्या मशिदा परिसरामध्ये आसपासच्या हिंदू बांधवांच्या घराच्या जमिनी ताब्यात घ्यायचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर आम्हाला सांगायचं आहे की मुस्लिमांचं जे धार्मिक प्रार्थना स्थळ आहे ते सुद्धा महारवतन जमिनीवरच बसलेलं आहे. लक्षात ठेवा, आम्हाला टोकाचं पाऊल उचलायला लावू नका, नाहीतर सरसकट आम्हाला सगळं मोकळं करायला लागेल ताबडतोब.